जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केल्यानंतर आपल्या नावाची नाणी पाडली. त्यावेळच्या परंपरेप्रमाणे राज्यारूढ झाल्यावर आपले स्वतःची नाणी पाडणे आवश्यक होते. ही नाणी दोन प्रकारच्या धातूची आढळतात, सोने व तांबे. सोन्याची नाणी होन आणि तांब्याची नाणी शिवराई म्हणून प्रसिद्ध आहेत. होन फार दुर्मिळ आहेत. मात्र शिवराई मोठ्या संख्येने आढळतात. शिवाजी महाराजांची चांदीची नाणीही पाडली होती असे काही अभ्यासकांचे मत आहे. पण अजून तरी अशी चांदीची नाणी सापडलेली नाहीत. शिवाजी महाराजांना अनुसरून त्यांच्या वंशजांनीही शिवराई पाडण्याची परंपरा चालू ठेवली. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, छत्रपती शाहू महाराज यांच्या नावाची तांब्याची नाणी काही प्रमाणात सापडली आहेत. ही नाणी शिवाजी महाराजांच्या शिवराईप्रमाणेच पाडण्यात आली असल्यामुळे त्यांनाही शिवराई असे म्हटले जाते. तसे या विशेष नावाच्या नाण्याव्यतिरिक्त खुद्द शिवाजी महाराजांच्या नावाची नाणी म्हणजे अस्सल शिवराई ची प्रतिकृती सर्व राजांनी आणि पेशव्यांनीही मोठ्या प्रमाणात पाडलेली आढळतात. छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाची शिवराई प्रथम प्रकाशात आणण्याचे श्रेय श्री. दिनकरराव यांना आहे. त्यांनी सन 1977 मध्ये एक लिहून नाणे प्रसिद्ध केले. त्यांनी नाण्यांचे वर्णन असे केले आहे की तांब्याची नाणी 160 ग्रेन वजनाची असून त्यांचा आकार वाटोळा होता. त्या शिवराईचा व्यास 0.7 होता. त्या नाण्यांवरती पुढील भागात देवनागरी लिपीमध्ये छत्रपती तसेच मागील बाजूस श्री राजा शंभू लिहिलेले होते. श्री. दिनकररावांनी शिवाजी महाराज व त्यांच्या उत्तराधिकाऱ्यांनी पाडलेल्या नाण्यांसंबंधी झालेल्या संशोधनाचा आढावा घेऊन या नाण्यांचा परामर्श घेतला आहे आणि हे नाणे शिवाजी महाराजांचे सुपुत्र संभाजी महाराजांनी पाडले आहेत असे प्रसिद्ध केले. श्री. राव यांनी प्रसिद्ध केलेल्या चित्रात मात्र शंभू असे स्पष्ट वाचता येते. शिवाय शंभू हे नाव संभाजी किंवा संभाजी या नावाइतकेच नव्हे तर त्यापेक्षाही जास्त लोकप्रिय होते हे उघड आहे. शिवाय छत्रपती शंभूराजांची आणखी काही नाणी अलीकडे उपलब्ध झाली असून त्यावर शंभू असाच स्पष्ट उल्लेख आहे. नागपूर येथील एक अभ्यासक नाणक संग्राहक श्री. प्रशांत कुलकर्णी यांच्या संग्रहात शंभूराजांचे एक चांगले नाणे आहे. या नाण्यावरील पूर्व लेखन स्पष्टपणे उमटलेले आहे. या नाण्याचे वजन 10.95 ग्रॅम असून त्याचा व्यास 20-21 मिमी आहे. यावरील लेखन बिंदुमय वर्तुळात असून दोन्ही भागांवर स्पष्टपणे पुढील भागात छत्रपती व मागील भागास श्री राजा शंभू असे कोरलेले आहे.